हे घ्या मामा.
बिल का?
हा हा.
बिल आलं? किती हजार आलं मामा?
सोळा हजार आलं बघा.
बाबा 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 बाबा, सोळा हजार.
सोळा हजार बघा की.
भराव काय आणि खावाव काय याच्यात आता? याच्यात काय मार्ग आहे का?
हवे मार्ग इंजिनियर साहेबाकडे जावं लागते.
बरं बरं, तुम्ही चला ना, माहित आम्हाला माहित नाही ना इंजिनियर साहेब कोणते होतं काय नाही, कुठं ऑफिस आहे काय नाही, काहीच माहित नाही.
बरं बरं, चला चला चला
चला साहेब, बिल हो सोळा हजार आलो साहेब.
कोणत्या गावचे तुम्ही?
बनचिंचोली साहेब.
बनचिंचोली का?
हा.
सोळा हजार बिल आलं तुम्हाला. हे एका महिन्याचं बिल आहे तुमचं सोळा हजार रुपये. हे बिल भरावंच लागते बरं. आणि याच्यामध्ये जर काही कमी होत असेल एक दोन हजार रुपये तर मी पाहून सांगतो तुम्हाला. हे बघा, आता आम्ही ऑनलाईन चेक केलेला आहे.
हा.
याच्यामध्ये तुम्हाला सोळा हजार जे बिल आलेलं आहे त्याच्यामध्ये तुमचा एक रुपये कमी होत नाही, कारण हे डिजिटल मीटर आहे. याच्यामध्ये काही कमी जास्त आम्हाला करता येत नाही.
यावो साहेब, दोनच लाईट आहात हो.
नाही, याच्यामध्ये काही कमी होत नाही. सोळा हजार रुपये तुम्हाला भरावंच लागते. आम्ही हप्ते पाडू, हप्त्यानुसार तुम्ही भरा.
अहो मग हप्ते भरू काय साहेब? रोज मंजुरी करणारे माणसं आम्ही. अहो लहान लहान लेकरं आहात साहेब, रोज मंजुरी काय करणारे. हे हप्ता भरू की काय, हे हप्ते बिल भरू की काय, हे करू साहेब आम्ही जगाव कसं आम्ही?
त्याच्यामध्ये आम्ही काही करू शकत नाही.
अहो साहेब तसं करू नका हो.
अहो तुमच्यासारखे हजारो माणसं येतात साहेब.
आज अहो तुमचे पाया पडतो साहेब.
चला चला.
नाही नाही, तु- तुमच्यासारखे हजारो माणसं येतात, एवढा वेळ आम्ही देऊ शकत नाही.
नाही हो, हात जोडतो साहेब, हात जोडतो साहेब, तुमचे हात जोडतो.
नाही नाही नाही, जेवढं बिल आलं तुम्हाला तेवढं भरावंच लागते. तुम्ही जा बरं आधी. ए प्रशांत, काढू दे रे.